बातमी चप्पल मार रवींद्र गायकवाड यांच्या संदर्भातली बातमी. शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड यांच्या विमान प्रवासावर बंदी आणल्यानंतर ते ऑगस्ट क्रांती एक्सप्रेसनं निघाले. मात्र प्रवासाच्या दरम्यान खासदार महोदय बेपत्ता झाल्याचं समोर येत आहे. खरं तर ते मुंबईत आता पोहोचतील आणि सगळ्याच मीडियाला सगळ्यांनाच अपेक्षा होती ते मुंबईत आल्यानंतर काय बोलतात, काय प्रतिक्रिया देतात, पण ते मध्येच कुठंतरी उतरले आणि गायब झाले असं कळतंय. वैभव परब आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. वैभव, कुठे गेले खासदार महोदय, काय कळतंय?
काही पत्रकारांनी त्यांच्याशी संपर्क साधला, आम्ही सुद्धा त्यांच्याशी संपर्क साधत होतो. त्यांनी मेसेजवर रिप्लाय देणंही बंद केलेलं आहे आणि फोनही त्यांचे आता स्विच ऑफ येत आहेत. आम्ही वारंवार त्यांच्याशी संपर्क साधतोय, पण त्यांच्या काही खास माणसांकडून असं कळतंय की ते त्यांच्या मतदारसंघाच्या दिशेने निघालेले आहेत.
बर,
जेव्हा दिल्लीवरून ते मुंबईला येणार होते, पण मुंबईला न येताच त्यांच्या A1 ज्या बोगीमध्ये ते बसले होते त्या तिकडच्या काही प्रवाशांनी सांगितले की हे काही शिवसैनिक 10 ते 15च्या प्रमाणात इकडे आले होते, त्यांनी गाड्यांची व्यवस्था केली होती आणि ते वापीलाच उतरल्याची शक्यता आहे ती नाकारता येत नाहीये, कारण का तिकडच्या प्रवाशांनी पाहिलेलं की त्यांना ते वापीला उतरताना आणि त्यानंतर त्यांनी काही सूत्र आपल्याला सांगतात त्याप्रमाणे ते उस्मानाबादच्या दिशेने निघाले असतील आणि ते काही तासातच ते आपल्या मतदारसंघात असतील अशी त्यांनी खात्री दिलेली आहे. विलास.
धन्यवाद वैभव, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा विमान कंपन्यांनी त्यांना जमिनीवर आणलं, विमानातल्या प्रवाशावर बंदी आणली, त्यानंतर ते रेल्वेत आले, पण मुंबईत येत आहेत म्हटल्यानंतर मुंबईतला मीडिया, आम्ही देखील त्यांना तिथं प्रतिक्रिया घेण्यासाठी पोहोचलो, पण बोरिवली स्टेशनवरती आले नाहीत. बोरिवली स्टेशनवरती रेल्वेतल्या बोगीत जाऊन आमच्या प्रतिनिधीनं त्याचा आढावा घेतला.
एअर इंडियाच्या कर्मचारीशी मारहाण प्रकरणामध्ये शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड यांनी ट्रेनने प्रवास ठरवला. दिल्लीहून मुंबईच्या राजधानी एक्सप्रेसमध्ये त्यांनी तिकीट बुक केलं. या राजधानी एक्सप्रेसमध्ये 21, 22 आणि 23 नंबरचे असे 3 सीट त्याने बुक केलं होतं. ते या ट्रेनमध्ये प्रवास करत होते, पण सुरत आणि वापी नंतर ते ट्रेनमध्ये दिसलेले नाही. सध्या ते कुठे आहेत ते सगळ्यांना प्रश्न लागलेला आहे. सध्या ते अजूनही ट्रेनमध्ये यात्रा करतायत की ते बाहेर आहेत, वापी किंवा सुरतमध्ये उतरले, हे याची माहिती अजून समोर आली नाहीये. रवींद्र गायकवाड हे यांना जे एअरलाइन्स आहे त्याने ब्लॅकलिस्ट केलेलं आहे, म्हणून ते विमानाने प्रवास करू शकत नाही, म्हणून त्याने आपल्या राजधानी एक्सप्रेसने दिल्ली ते मुंबई या ट्रेनमध्ये आपलं तिकीट बुक केला होता. ते सुरतपर्यंत जे आजूबाजूचे यात्री होते त्यांना दिसत होते, पण सुरत नंतर ते दिसले नाहीये. ते सध्या कुठे आहे हा प्रश्न आहे. नक्कीच कुठे ना कुठे जे रवींद्र गायकवाड आहेत ते लपतायत आणि मीडियाच्या समोर नाही येत आहेत आणि नक्कीच सध्या ते कुठे आहे आणि ते समोर येणार आहे का आणि मुंबईत जाऊन ते मातोश्रीवर भेट घेणार आहे का, आपल्या स्पष्टीकरण देणार आहे का, हा प्रश्न समोर येत आहे. मृत्युंजय सिंग, ABP माझा, मुंबई.